आमच्याकडे NA plot, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन NA plotting करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9822874054, 7709815921. बेपत्ता युवकाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह मिळाला, खून की आणखी काही? सांगलीच्या Tasgaon तालुक्यामध्ये एका युवकाचा कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला आहे. शुभम संपत कदम असे मयत तरुणाचे नाव आहे. Tasgaonमधील गौरगाव येथील संजय खराडे यांच्या शेतामध्ये दुर्गंधी पसरली होती. याबाबत शोध घेतला असता एका तरुणाचा कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह दिसून आला. याबाबतची माहिती पोलीस पथकाला देण्यात आली आहे. मृतदेह ताब्यात घेऊन चौकशी केली असता शुभम संपत कदम, राहणार यल्लमा मंदिर परिसर, गौरगाव याचा असल्याची माहिती मिळाली. त्याच्या नातेवाईकांनी शुभमचा मृतदेह ओळखला असून शुभम हा काही दिवसांपासून बेपत्ता होता. याबाबतची तक्रार Tasgaon पोलिसात दाखल करण्यात आली होती. शुभमचा कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह मिळाल्यामुळे गावामध्ये खळबळ माजली असून या मृतदेहाबाबत गूढ निर्माण झाले आहे. शुभमने आत्महत्या केली की त्याचा कोणत्या तरी कारणावरून त्याचा खून करण्यात आला की घातपात झाला याबाबत अजून तपास लागला नसून Tasgaon police अधिक तपास करत आहेत. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.